विद्यमान आमदाराला डॉक्टर गोपाल बच्छिरेंचं आवाहन समोर या उत्तर द्या. मेहकर इथं पार पडलेल्या परिवर्तन मोर्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी विद्यमान आमदार यांच्या भ्रष्टाचाराचा पाढा वाचून समोर येण्याचं उत्तर देण्याचं आवाहन केलंय. स्वातंत्र्य मैदान मेहकर इथं पार पडलेल्या परिवर्तन मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झाले व तिथं जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, जिल्हा उपप्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे, ॲडव्होकेट समित सरदार व शिवसैनिक सिद्धार्थ खरात यांची भाषणं झाली. परंतु महत्त्वाचं भाषण म्हणजे ज्या भाषणानं विद्यमान आमदार पशुवैद्य संजय रायमुलकर यांना आव्हानच देऊन टाकले. त्यांनी केलेल्या भ्रष्टाचार, ठेकेदारीतील टक्केवारी व भाड्याच्या घरात राहणारा हजारो कोटींचा मालक कसा झाला, आमदारांच्या अमाप संपत्ती, जमीन जुमला, मिळकतीचा पाढाच शिवसेना जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी वाचला. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या समोर मी येतो, तुम्हीही या सर्व प्रश्नांची उत्तरं द्या असं आवाहनच आमदारांना डॉक्टर बच्छिरे यांनी दिली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
बऱ्याच लोकांनी एकोणीसशे नव्वद पासून जमिनी धरलेल्या आहेत, गायरानच्या जमीन, त्यांना अजून भाडेपट्टा मिळालेला नाही. अरे सरकारी जमिनी यांनी यांच्या घशात घातल्या, हजारो एकर जमिनी. आमदार साहेबांची जमीन कुठे आहे? तर आमदार साहेबांची जमीन मेहकरच्या या बाजूला आहे, मेहकरच्या या बाजूला आहे, मेहकरच्या त्या बाजूला आहे, लोणारच्या बाजूला आहे, या जालन्याला आहे, औरंगाबादला आहे. कुठून आले हो पैसे? कुठून आले पैसे आमदाराकडे? त्यांना उत्तर द्यावं. मी तर छाती ठोकून सांगतो, आमदारात जर दम असेल तर प्रेस मीडियाच्या समोर यावं, मी त्याला प्रश्न विचारेन. जल जीवन मिशनचं काय झालं? माझ्या सामान्य लोकांच्या तोंडाचा घोट का कसा काय तू ओढून नेला, हे प्रश्न मी विचारेन. म्हणतो मी लय सगळ्या गावांमध्ये विकास केला. अरे समाज मंदिरं बांधून आणि नुसते मंडप देऊन विकास होतो का? जायला गावात रस्ते नाहीत, प्यायला पाणी नाही, चांगल्या शाळा नाहीत, आमच्या एकाही बेरोजगार तरुणाला नोकरी नाही. जर एखादा ज्याला दृष्टी आहे, विजन आहे, तो आमदार निवडून आला तर कमीत कमी या मेहकर आणि लोणार मध्ये एम I D C स्थापन करल. पाच पंचवीस हजार लोक, तरुण पोरं, ज्या पोरांना हाताला काम नाही त्या पोराच्या हाताला काम मिळल. फूड प्रोसेसिंग प्लांट, अन्नधान्य प्रक्रिया उद्योग चालू करल. आमचे टमाटे, आमच्या मिरच्या एकदा तोडल्या की विकल्या नाही की वाया जातात. फूड प्रोसेसिंग प्लांट चालू केले तर दहा हजार लोकांना काम मिळेल, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळेल.
परंतु हे काहीच केलं नाही. यांनी शेतकऱ्यांना बर्बाद केलं, शेतकऱ्यांना भिकेला लावलं आणि आपल्या मागं मागं फिरवलं. पण याच्या पुढे याच्या पुढे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल. कोण येईल ते तुम्ही ठरवायचं. महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार आणि तोच सर्व शेतकऱ्यांना न्याय देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय परखडपणे आपलं मत या ठिकाणी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.